35 लाडू झाले. हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असाल. तर दिवसभरात आज मी काय काय कामं करणार आहे आणि जी डेली रुटीनची काम आहेत ती सर्व मी दाखवणार आहे. सोबतच एक सिक्रेट रेसिपीसुद्धा दाखवणार आहे. नक्की एन्जॉय, हा vlog पूर्णपणे शेवटपर्यंत बघा. नाश्त्याला आज शिळाच भात फोडणी टाकला. मी म्हटलं तसंच झालं. काल मिस्टरांनी तयार नॉनव्हेजचं ताटं दोन घेऊन आले होते, त्यामुळे माझा भात तसाच राहिला आणि सकाळी नाश्त्यालाच तो भात केला आणि भेंडीसुद्धा केली. आणि काल काय मी भाजीच केली नाही. आता ह्या पत्र्यावरती काल साप होता, तेच मी तुम्हाला सांगायला लागले आणि दाखवा पण लागले. त्या पत्र्यावरती असा आला आणि खाली येऊन गेला. आणि आजचा व्ह्यू बघू शकताय, खूप सुंदर वातावरण होतं. आणि ही फुलं सकाळीच मिस्टरांनी काढून ठेवली देवासाठी, पूजेसाठी. तर ही दोन गुलाबाची खूप सुंदर बघा पिंक कलरची छान अशी दोन आलेली आहेत आणि बाकीची रेग्युलरच आहेत फुलं. आपली मिरची फूल आणि हे जास्वंद, हे शेवंताचं फूल आणि हे आपलं मिरचीचंच फूल म्हणतात, पण पिंक कलरमध्ये आहे. बाकीची का मखमलीची थोडी काढली होती. चला तर आत बेडरूमचा अवतार काय झाला आहे तो सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. बघूया काय काय झाले आत. तर असं बेडरूममध्ये आत्ताच मी मिस्टरांचे कपडे इस्त्री मारलीत, थोडी मारलीत आणि थोडी एक्स्ट्राची दोन्ही जोडी मारून ठेवली. हा काय नको म्हणायला लागल्यात म्हणून तसाच राहिला शर्ट. ऑलमोस्ट सगळी बेडरूम चकाचक केलेली आहे मी, लोटून फक्त काढलेलं आहे. आणि खुर्चीमध्ये तशीच रात्री कपडे राहिल्यात, आता ती नंतर घड्या मारून ठेवेन. जसं जसं कामातनं वेळ मिळेल. अजून धुणं आणि फरशीसुद्धा आहे. इतकं काही बेडरूमचं आवरलेलं आहे तरी त्यातल्या त्यात तरी बेस्ट वाटत आहे मला. जरी कशी बशी असली तरी त्यातल्या त्यात ठेवलेलं आहे मी. चला आता माझी मी टाईमची वेळ आली, माझी सर्वात आवडती वेळ की जो मी माझ्यासाठी नेहमी काढण्याचा प्रयत्न करत आहे सध्या तरी. कारण मधल्या काळामध्ये भरपूर असं माझ्यावरती माझंच लक्ष नव्हतं, काहीच मी करत नव्हते. लग्ना अगोदर मी फेरन लवली रोज, पावडर आणि गंधाची शृंगार बाटली असायची बघा, तेच मी उतकाडीच्या काडीनं त्याचं हे करत होते, चेहऱ्याला गंध लावत होते. टिकली काय तेव्हा लावत नव्हते. आणि लग्न झाल्यानंतर टिकली लावायला चालू केली. आता मी मॉइश्चरायझर छान असं चोळून घेतलं हाताला, तोंडाला व्यवस्थित. त्यानंतर मी हे लावलेलं आहे आपलं हे मी सनस्क्रीन आत्ता लावून घेत आहे व्यवस्थित. त्यानंतर चेहरा व्यवस्थित तुकतुकीत दिसायला लागतो बघा, दोन्ही क्रीम लावल्यानंतर छानच दिसतो माझा चेहरा. त्यानंतर मी लावत आहे लिप बाम, की तो त्या लिप बाममध्ये बघा स्ट्रॉबेरीचं फ्लेवरचा तो लिप बाम असल्यामुळे मला स्ट्रॉबेरी खाल्लेल्याचा फील येत होता. आणि लगेचच मी चेहरा व्यवस्थित झाल्या झाल्या विंचरायलासुद्धा घेतलं.
असं छान रोज नीटनेटकं असं आवरून बसलं की छान वाटतं, दिवसभर फ्रेश वाटतं. सगळेजण गेलेले आहेत, सगळं धुणं भांडी वगैरे झाल्यानंतर आपला जो काय टाईम असतो तो असं व्यवस्थित आवरलं की मला अगदी दिवसाची नव्याने सुरुवात झाली असं वाटतं.
तर आज सोमवार असल्यामुळे सकाळपासून सगळी लाईट गेली होती आमच्या इथे आणि 9-9:30ला काहीतरी लाईट गेलेली. म्हटलं बराच वेळ मी वाट बघत बसले होते दुपारचं. थोडं एडिटिंग पण केलं, विश्रांती पण घेतली आणि मिस्टरांना फोन लावला जेवायला येत आहे का नाही, त्यांनी काय उचललेच नाही. आणि कॉलेजमध्ये वगैरे असे डबे वगैरे आणतात सगळे, म्हणजे शिक्षक लोक किंवा एक्झामिनरसाठी जेवण पण आणलं जातं. त्यातलंच जर वेळ नसला तर तिथे जेवतात कधी कधी आणि घरी येतात. तसं तर मी फोन लावायचं माझं काम होतं का आले नाहीत म्हणून, तर अजून पण काय उचलेना झालेत. आणि माझं चार्जिंग पण पूर्ण डाऊन झालं होतं आणि फायनली आता 3 वाजलेले आहेत आणि लाईट पण आली. म्हटलं आता रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूया थोडीशी, कारण जे काही लाडू मी बनवले होते ते 2 दिवसात सगळे संपले. मुलांनी म्हणजे मुलांना भरपूर ते लाडू आवडतात तशा प्रकारचे. आता माझ्याकडे जे काय आता साहित्य अवेलेबल आहे त्यामध्ये थोडे व्हेरिएशन्स करून म्हणजे एक्स्ट्राचे जे जे साहित्य आहे ते घालून मी आता लाडू बनवणार आहे. लाडूचं एक्झॅक्ट नाव काय सांगणार नाही, केल्यानंतरच मला पण कळणार की मी पण पहिल्यांदाच असं सगळं साहित्य एकत्र करून करायला लागले. म्हणजे जे काय असेल त्याच्यामध्येच असं ह्याचं सगळं मी गोळा केलं साहित्य आणि मग गोळा करून तुमच्या समोर करायला असं काही नाही. जे काय आता आहे तेच मी तुमच्या समोरच काढणार, ज्या ज्या गोष्टी आहेत ते, आणि मग त्याच्यापासून बनवणार. चला मग रेसिपी शेअर करते. तर थोडेसे भाजलेले माडे शेंगदाणे आहेत ते सुद्धा मी वापरणार. त्याचं काय करेन मी कूटच करून घेईन. अंदाजानुसार तर इतके घेतलेले आहेत. आता थोडेसे मी फ्रीजला बघितलं तर माझ्याकडे आहेत पांढरे तीळ, ते थोडेसे भाजून घेते. आणि थोडे बदाम सुद्धा आहेत, त्यातच थोडे भाजूया. हे माझ्याकडे फुटाण्याची डाळ आहे, आपण चिवड्यामध्ये घालतो ती सुद्धा मी त्यातच घालेन. आणि थोडे काजू पण आहेत, 4च राहिलेत ऍक्च्युली, असेच खाण्यासाठी आणलेले ते सुद्धा त्यात घालते.
मंद गॅसवर भाजून घेते. मंद गॅसवर भाजून घ्यायचं, जेवढा वेळ भाजता येईल तेवढं. आणि हे पूर्ण गार झालं की मग मिक्सरला लावून पूड करून घेणार. आता हे भाजून झाले आणि ताटामध्ये मी गार होण्यासाठी ठेवले. लाह्या वगैरे आणून ठेवल्या होत्या, तशाच मी डब्यामध्ये ठेवल्या होत्या, त्याचं काहीतरी बनवायचं म्हणून, तर तशाच शिल्लक राहिल्यात. त्यासुद्धा आता मी काय करेन, मिक्सरला लावून घेईन आणि टाकेन. तर या बुट्टीमध्ये परवाच्या मी काय केलंय, शेंगदाण्याचं कूट काढला आणि थोडी साखर आणि वेलचीची पूड एकत्र, म्हणजे वेलच्या एकत्र करून मिक्सरला मी फिरवले फक्त आणि ते ह्याच्यामध्ये घालून ठेवले.
लाह्या शिल्लक होत्या म्हणून मी आता वापरणार आहे. ते आता काय करेन, भाजून नाही, गरमच पातेलं आहे त्यातच मी वर खाली असं करायला लागले. आणि हे गार होईपर्यंत मी काय केलं, घड्या मारायला गेले. माझे कपडे सकाळची जी वाळत घातली होती वरती काल, ती दुपारी आणली होती खाली आणि ओले कपडे वरती टाकली ती. वाळलेले कपडे लगेचच मी घड्या मारून आले इकडं लागले. साईड बाय साईड दुसरी पण कामं करून घ्यावीत म्हणून मिक्सरला बारीक पूड करून घेते ह्याची पण. तर असं झालेलं आहे. मी तर काय केलं, 1.5 वाटी साखर एक अंदाजे घेतलेली आहे, जेणेकरून ह्याला बास होईल. तर त्याचा थोडासा मी पाक करून घेणार आहे. तर एवढ्या मिश्रणासाठी तरी 1.5 वाटी साखर लागणारच. पिठे साखरऐवजी मी थोडासा पाकच करायला लागले. पाकामध्येच 1-2 चमचे साधे काय केलंय, तूप टाकले मी. वितळवत बसण्यापेक्षा म्हणलं ह्याच्यातच टाकूया. चला या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मी गॅस बंद करून घेते.
पाक म्हणजे जरासं जरी हे झालं चिकट वाटलं तरी चालतं, ते एवढंच वितळवायची होती फक्त आपल्याला साखर. यासाठी मिश्रण वतून घेते यामध्ये. सगळं मी अंदाजानंच घेतलं होतं, काही चुकत नाही, आपला अंदाज जरी असला तरी व्यवस्थित होतात. मी पण पहिल्यांदाच करायला लागले लाडू हे पण. तर तूप घालू शकतो आपण, जरा वितळवायचं तूप आणि घालायचं. वळला जाते की नाही शंका वाटत होती, पण जातोय वळला, काही प्रॉब्लेम काहीच येत नाहीये. तर बघू शकताय छान झालेला आहे त्या साहित्यामध्ये.
तरी तितक्या साहित्यामध्ये आपले 35 लाडू झाले होते. आता मुलांनी, मिस्टरांनी आणि मी चौघांनी मिळून खाल्ल्यामुळे एवढे तरी झालेले आहेत आत्ता. मगाशी जेव्हा वळले तेव्हा 35 झाले होते. खूप सुंदर झालेत, मुलांना तर फार आवडले. आता संध्याकाळी स्वयंपाकाला मी कणिक मळले, आता गवारीची भाजी करणार आहे आणि सोबतच भात पण करणार. तुम्हाला आजचा vlog आवडला असल्यास तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉन सुद्धा हिट करा. पुन्हा भेटू अशाच छानशा एका vlogमध्ये. तोपर्यंत बाय.